दिलासा मिळेल आणि दुसरा टनेल जो आहे तो मे पर्यंत कम्प्लीट होईल परंतु हा आपण एकतीस जानेवारीला कम्प्लीट करतोय आणि त्यासाठी सर्व तयारी झालेली आहे पूर्णपणे या मुंबईतली जी इथली ट्रॅफिक जी आहे अकरा किलोमीटरची ती कमी होईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल हा टनेल जो आहे अतिशय ॲडव्हान्स सिस्टीमचा आहे आतमध्ये धूर झाला आग लागली तर हे सगळं सकारडो एक सिस्टीम लावलेली आहे त्यामध्ये हे धूर आणि हे सगळं शक करून बाहेर फेकण्याची ती अॅडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्यामुळे नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही आणि ह्या टनेलची साईज पण आहे हे देशामधली सगळ्यात मोठी ही टनेलची साईज आहे आणि त्यामुळे लोकांना फार मोठा दिलासा आ, या टनेलमुळे नाही लोकार्पण आता ते आपण ठरू पहिलं तर आता हे एमटीएचएलचं बारा तारखेला टनेलचं एमटीएचएलचं उद्घाटन आहे ते झाल्यानंतर हा एकतीस जानेवारीला हा टनेल ओपन होणार आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून लोकांना दिलासा मिळेल नक्की हा टनल मुंबईकर फायदा है ये ये इकतीस जनवरी तक ये जो मरीन ड्राइव से वरलिसी फेज तक का जो फेज है वो कंप्लीट हो जाएगा एक तरफा मुंबई में जाने वाला 11 किलोमीटर इससे लोगों को बहुत रात इधर शाम को अपन देखते हैं पिक और सुबह और शाम बहुत ट्रैफिक होती है और ट्रैफिक में लोगों को रिलीफ मिलेगा ये बहुत ही एडवांस तरीके से बनाया गया टनल है सकारडो सिस्टम यहां इम्प्लीमेंट की गई है इसके वजह से समझो कभी आगजनी हुई जहां पर धुआं हो गया तो उसको उसका सक्शन करके उसको बाहर फेंकने का यह सिस्टम है लोगों को ताकि तकलीफ ना हो ऐसी सिस्टम है और ये टनल जो है ये देश में सबसे बड़ा टनल है इसकी साइज जो है और ये इकतीस जनवरी तक कम्प्लीट हो जाएगा उसके बाद तुरंत लोकार्पित किया जाएगा और ये आ, मुंबई वासियों के लिए टोल इसमें टोल वॉल नहीं है सर पूरा फेज फेज वन शुरू किया जाएगा फेज वन शुरू फेज टू जो है मई तक कम्प्लीट हो जाएगा और उसके बाद तो आगे का काम चालू है वो भी काम आगे चलता रहेगा वर्षोवा तक और ये मुंबई से पूरा ये जो कोस्टल रोड है ये कंप्लीट होने के बाद ये मुंबई की ट्रैफिक जो है पुरितर स्मूथ होते डीप क्लीन ड्राईव्ह जो लिहा आहे उसके वजह से उसकी वजे डीप क्लीन ड्राईव्ह सुरू झाल्यापासून आपण पाहतोय की पूर्णपणे रस्त्यावरचा कचरा रॅबिट माती पूर्ण स्क्रबिंग केली जाते ब्रशने आणि त्यानंतर रस्ते पूर्णपणे पाण्याने धुतले जातात यामुळे हे फक्त रस्तेच नाही तर अंतर्गत मेन रोड अंतर्गत रस्ते गल्लीबोळ गटर नाले आणि त्याचबरोबर पब्लिक टॉयलेट हे सगळं एकाच वेळेस एका ठिकाणी मोठी मॅन पॉवर मशिनरी मोबिलाईज करून हे केलं जातं त्यामुळे जे एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो खाली आलेला आहे आज जर आपण पाहिलं तर पवईमध्ये ऐंशी आहे इकडे बोरिवलीमध्ये नव्वद आहे शंभरपेक्षा खाली आहे फक्त तिकडे थोडा बिकेशी आणि बांद्र्यामध्ये थोडा वरती आहे तो हमें लवकर खाली आने उसको भी ये डीप क्लीन ड्राइव यही ये, ये पोल्यूशन को सोल्यूशन है और निश्चित रूप से ये सोल्यूशन हम लोग पूरे मुंबई का निकालेंगे मुंबई का पोल्यूशन पूरी तरह कम करेंगे लोगों को जो आरामदेह सुविधा जो चाहिए वो पूरी तरह देने का काम कार्पोरेशन और राज्य सरकार के माध्यम से हो रहा है बहुत ही अच्छी तरह से लोग भी इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं एनजीओ भी पार्टिसिपेट कर रहे हैं यहां पर स्कूल के कॉलेज के स्टूडेंट भी पार्टिसिपेट कर रहे हैं ये अभी सिर्फ मुंबई कारपोरेशन या मुख्यमंत्री या सरकार का अभियान नहीं है ये पूरे लोगों का अभियान है ये लोग जो कहते हैं हम बहुत बड़ी अवेयरनेस लोगों में आई है और लोक चढ़वड़ ही होाराष्ट्र में याची आता मुंबई नंतर ठाणे मीरा भाईंदर कल्याण डोंबोली भिवंडी असं एक एक शहर पुढे जाऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं हा डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून पूर्ण प्रदूषण कमी करणे स्वच्छ शहर सुंदर शहर क्लीन सिटी ग्रीन सिटी आणि सुंदर शहर अशा प्रकारचं आपण अपन, आपलं नियोजन आहे जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान चालू केलं अशाच प्रकारचं हे अभियान आपण सुरू केलेलं आहे कारण त्यावेळेस आता देखील लोक विरोधी पक्ष याच्यावर काही बोलत असतील बोलत आहेत पण तेव्हाही बोलत होते फोटो सेशन फोटो सेशन पण हे स्वच्छता हे फोटो सेशन नाही हे बिलकुल स्वच्छता मिशन आहे आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे का हे जर टोल नाही आहे याला टोल नाही हे मी सांगतो या ठिकाणी आणि दुसरी गोष्ट तो पण जो आता एमटीएचएलचा आहे पाचशे रुपये टोल सुचवला होता पण सरकारने ते अडीचशे रुपये केलेले आहेत लोकांना मोठा दिलासा दिलेला आहे त्याच्या जवळपास सहाशे ते सातशे रुपयाची बचत आहे मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माध्यमांशी बोलत होते आज त्यांनी कोस्टल रोडची पाहणी सुद्धा केलेली आहे आणि महत्वाचं वक्तव्य त्यांनी इथे केलंय कोस्टल रोडसाठी कोणताही टोल आकारला जाणार नाही याशिवाय डीप क्लिनिंग ड्राईव्ह विषयी सुद्धा त्यांनी माहिती दिली यामुळे प्रदूषण सुद्धा मुंबईतलं कमी होत आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलंय